मी मराठा महासंघ सातारा जिल्हा अध्यक्ष विक्रम वाघ. आज आमचे मित्र बाळासाहेब लगस या ठिकाणी आले. आंदोलन होतं असं कळलं आम्हाला. आंदोलनाच्या मागण्या बघितल्या तर खरोखर योग्य मागण्या होत्या. आपल्या समाजाचं किंवा हिंदू प्रथेनुसार जर काय करायचं असेल तर पहिली सुरुवात ह्यांच्याकडून होती. गोंधळ जागरण होतं मगच आपल्या आयुष्याची सुरुवात होती असं आपण मानतो. परंतु ह्यांचा जर समाज बघितला तर आज भटकत समाज, सर्वत्र समाज, कुठेही त्यांना घरदार नाही किंवा एखादा जमीन जुमला नाहीये किंवा कोण असं यांच्या श्रीमंत नाही. मागून खायचं, मागून पोट भरायचं ह्या समाजाचे वैशिष्ट्य. हा समाज किती दिवस वंचित राहणार? तर सरकारनं खरोखर या समाजाचं कुठेतरी एक चांगल्या प्रकारे पुनर्वसन करावं. त्यांना जी महामंडळाची मागणी आहे त्यांची की आम्हाला महामंडळ एखादं स्थापन करावं, ती मागणी पूर्ण झाली पाहिजे. दुसरा जर विषय बोलला तर यांची मुलं बाळं शिकली पाहिजेत. यासाठी काय तर ह्यांचा भटके समाज असल्यामुळे यांची दाखली नाही त्यांच्याकडं. हे दाखलं सरकारनं असं म्हणून आहे की तुमच्या आजोबाचा दाखला आण किंवा पंजोबाचा आण, ही मिळणं अशक्य गोष्ट आहे. तर त्यांना आरक्षण लवकरात लवकर जाहीर व्हावं आणि लवकरात लवकर त्यांच्या मागण्या पूर्ण व्हावा, नाहीतर येत्या काही दिवसात आम्ही त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीने आंदोलन होईल ते उग्र पद्धतीने होईल.